चला, आज जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, आता दुपारचे झालेत 11, 11:30 झालेले आहेत. आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे supari कशी करायची. आता प्रत्येकाला जेवण झाल्यानंतर काही ना काही पाचक असं खायची सवय असते. कोणाला बडीशोप लागते, कोणाला ओवा लागतो, कोणाला धणाडाळ लागते, कोणाला आवळा supari लागते, कोणाला मुखवास करून ठेवतो आपण ते लागतं. तर जेवण झाल्यानंतर कोणी लवंग वेलदोडा चघळत बसतं, ही प्रत्येकाची सवय आहे आणि ते चांगलं पण आहे शरीराला. तर अशाच प्रकारे अगदी साध्या पद्धतीने supari कशी करायची, supari न वापरता supari कशी करायची. आता सुपारीची जी खांडं मिळतात किंवा ते आडकीत त्यांनी कापलेले जे असे काप मिळतात ते आपल्याला काहीही वापरायचं नाहीये. supari न वापरता supari कशी करायची हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण काय होतं, बाजारात गेल्यानंतर बऱ्याच वेळेला सेंटेड बडीशोप म्हणा, बाजारामध्ये वेगवेगळ्या सेंटेड बडीशोप, त्या हिरव्या पिवळ्या निळ्या अशा पाचक गोळ्या मिळतात, हिंगाच्या गोळ्या मिळतात. पण काही काही वेळेस त्याची काय होते, ॲलर्जी येते, कारण ते सेंटेड असतं किंवा बडीशोपेच्या गोळ्या असतात किंवा ती सेंटेड बडीशोपेच्या चंदेरी सोनेरी बारीक बारीक गोळ्या मिळतात. तर ते काय होतं, त्यांनी काही काही वेळेस घशाला त्रास होतो, ॲलर्जी येते, काही काही वेळेस खोकला येतो. तर म्हटलं घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने supari न वापरता supari कशी करायची हे तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, चला बघूया. का supari घरी करायची आपल्याला, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची सुपारीची खांड किंवा सुपारीचे जे बारीक बारीक काप आहे ते मी वापरणार नाही, कुठल्याच प्रकारची supari मी वापरणार नाहीये. तर supari न वापरता supari आपण करणार आहोत. त्याच्यासाठी इथे लागणार आहे गुंजेचा पाला, गुंजपत्ती. तर ही गुंजपत्ती आहे. हे जे साहित्य आहे हे आपल्याला कुठल्याही पान सुपारीचं जे साहित्य ज्या दुकानामध्ये मिळतं तिथे हे मिळतं. आमच्या इथे प्रकाश सुपारीवाला हा खूप फेमस आहे नाशिकमध्ये, तिथे हे सगळं साहित्य अगदी स्वच्छ आणि खूप हायजिनिक पद्धतीने आम्हाला मिळतं. तर तिथून मी हे आणलेलं आहे. तर हे जे आहे हा गुंजेचा पाला आहे, गुंजपत्ती. आवळ्याची जशी बारीक बारीक पानं असतात तशी बारीक बारीक पानं आहेत. फक्त हे आणल्यानंतर याच्यामधल्या ज्या बारीक बारीक काड्या आहेत ह्या निवडून घ्यायच्या. गुंजेचा पाला लागणार आहे, बडीशोप लागणार आहे, धणाडाळ लागणार आहे, लवंग, वेलदोडा आणि हा अस्मंतारा आपल्याला थोडासा लागणार आहे याच्यामध्ये, मेंथॉल. हे बघा, अगदी अस्मंतारा जो आहे हा थोडासा घालायचा आहे, खूप जास्त घालायचा नाही. आता हा जो गुंजेचा पाला आहे हा 50 ग्रॅम आहे. ही जी बडीशोप आहे ही आहे अर्धा किलो. धणाडाळ आहे अर्धा किलोला थोडीशी कमी घेतलेली आहे मी, साधारणतः पाव किलोच्या थोडीशी वरती आहे. तर आणि हे लवंग वेलदोडे अंदाजाने थोडे थोडे मी घेतलेले आहेत. तर आता ह्या साहित्याची supari एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची, साहित्य जे आहे ते तुमच्या अंदाजाप्रमाणे, म्हणजे मी अंदाज जो सांगते त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करून घ्या. हे जे आहे हा 50 ग्रॅम गुंजेचा पाला, अर्धा किलो बडीशोप, अर्धा किलोला कमी धणाडाळ आणि लवंग वेलदोडे आणि थोडासा अस्मंतारा एवढंच लागणार आहे. याच्यामध्ये काही काही जण काळं मीठ सुद्धा वापरतात, पण आमच्याकडे मुलांना काळ्या मिठाचा स्वाद आवडत नाही. ज्येष्ठमध पावडर पण घालतात याच्यामध्ये, पण ती गोड असते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये जास्त करून वापरत नाही. तर हे खूप छान आहे आणि पाचक आहे. तर आपण हे जे आहे सगळं साहित्य मिक्सरमधनं अगदी बारीक याची पूड करून घ्यायची, म्हणजे आपली supari तयार होईल. चला आपण हे सगळं आता मिक्सरमध्ये याची बारीक पूड करून घेऊया. अगदी बाजारात जशी supari मिळते ना तेवढी बारीक पूड या सगळ्या साहित्य एकत्र वाटून घ्यायचंय. यातलं कुठलंही साहित्य मी भाजलेलं नाहीये, हे सगळं कच्चंच आहे आणि हे सगळं असंच मिक्सरमध्ये याची बारीक पूड करून घेऊया. चला तर आता हे बघा, ही supari मी तुमच्या बरोबर शेअर केली आज. हे सगळं मस्त वाटून घेतलंय मिक्सरमधून आणि आता हे छान असं हलवायचं. हे बघा आपली supari तयार. ते म्हणाले एवढी supari केली का, तर हो, आमच्याकडे दुकानामध्ये मी विकायला ठेवते आणि खूप छान रिस्पॉन्स पण आहे त्याला, म्हणून मी जरा जास्त प्रमाणात करते supari. फक्त एक लक्षात ठेवा की ती गुंजपत्ती जेव्हा आपण आणतो त्याच्यामधल्या बारीक बारीक काड्या ज्या आहेत ना ह्या सगळ्या आपण छान निवडून घ्यायच्या आणि मगच तो पाला जो आहे हा स्वच्छ करून घ्यायचा. हे बघा, ही आपली छान supari तयार. तुमच्या समोर आज मी अगदी सोप्या पद्धतीने supari कशी करायची, ते पण supari न वापरता supari कशी करायची, ऐकायला मजेशीर वाटतं. supari न वापरता supari केलेली आहे. हे बघा, हे मस्तपैकी सगळं हलवलंय आणि ही छान supari तुमच्या समोर तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, अतिशय पाचक, पचायला आपण जे काही जेवण करतो ते आपल्याला छान पचन होतं. अशी छान supari आज मी तुमच्याबरोबर शेअर केली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की करून बघा, अतिशय चांगली आहे. कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, कुठल्याही प्रकारचा घशाला त्रास नाही, खोकला नाही. उलट गुंजपत्तीमुळे खोकला आणि घशाचा त्रास हा कमी होतो, म्हणून मी त्याच्यामध्ये वापरलेली आहे. तर नक्की करून बघा आणि मला कमेंट करून कळवा. आणि या तुम्ही पण छान मस्तपैकी supari खायला, टेस्ट घ्यायला या सगळेजण. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय. आणि नक्की supari करून बघा आणि मला कळवा.